नमस्कार, मी विशाखा गणोरकर, India News21मध्ये आपले स्वागत करते. panwadi येथील ग्रामपंचायत सरपंचांनी केला दलित लोकांवर अन्याय. काटोल तालुक्याअंतर्गत येणाऱ्या panwadi ग्रामपंचायत वार्ड क्रमांक 2 मधील दलित वस्तीला लागून असलेल्या स्मशानभूमीचे बांधकाम राजकारण व कूटनीतीने सरपंचांनी सुरू केला असल्याचा प्रकार समोर आला आहे.
सरपंच panwadiची आहे अर्चना इंगळे. आम्ही 3 मार्चपासून सतत पाठपुरावा करून राहिलो आहे. तहसीलदार साहेब, SDO साहेब आणि BDO साहेब यांच्याकडे जाऊन बावनकुळे साहेबांना पण आम्ही भेटलो आहे आणि पोस्ट चारदा भेटलो आहे. तरी सगळ्यांच्या आम्हाला काही अजून अपेक्षाकारक असं उत्तर मिळालेलं नाही आहे. ते लोक ग्रामपंचायतला अहवाल द्यायला सांगतात, पण ग्रामपंचायतकडे आम्ही म्हणजे तक्रार केली, पण ग्रामपंचायतीकडे त्यांच्याकडून आलेले पत्र आहे. ग्रामपंचायतीने आतापर्यंत कोणतीही दखल घेतलेली नाही आहे. याच्यामध्ये सर्वस्वी जबाबदार सरपंचही आहेत. सरपंच जेव्हापासून खुर्चीवर बसलेले आहे जानेवारी महिन्यापासून, तेव्हापासून यांनी पूर्ण गावामध्ये काही बंडखोर लोक आहेत त्यांच्या सोबतीला गावामध्ये म्हणजे साथ देतो, पाठिंबा देतो. मग आम्ही दलित लोक म्हणून आम्ही एवढे पिछडलेलो आहो का? आम्हाला एवढं म्हणजे गलिच्छ टाकलेलं आहे का आम्हाला? असं माझं शासनाला एवढीच विनंती आहे की आमच्या एवढं आम्ही प्रयत्न केला पण शासनानं काही दखल घेतलेली नाही आहे. आमची एवढी विनंती आहे का आमच्यावर तुम्ही नाही काही तर दलित लोक म्हणून नाही, एक माणूस म्हणून तरी आमच्याकडे लक्ष द्या आणि आमच्या घराजवळ हे होणारं गैर काम होणारं, चुकीच्या मार्गानं काम होत असलेलं हे कुठंतरी थांबवा तुम्ही.
गावातील मैती दलितांच्या घराजवळ पेटवून त्यांना सतत जानेवारी महिन्यापासून त्रास देत असल्याचा आरोप दलित वस्तीतील लोक करीत आहेत. त्यांच्यावर अन्याय ग्रामपंचायत सरपंच यांच्या सांगण्यावरून होत असल्याचे ते सांगत आहेत.
ते स्पॉट पाहिल्यावर सांगितलं की आम्ही 300 ते 250 फूट अंतर असन तर तिथं परमिशन देऊ शकतो. आणि इथं जेव्हा दुसऱ्यांदा काम येईन, दुसरी पार्टी आल्यावर तिनं जेव्हा काम नवीन लावलं तिथं, तर त्यांना सांगा इथं तहसीलदार साहेबांनी येऊन पण नाही पाहिलं. आम्ही गेलो तर त्यांना आम्हाला विचारलं का तुम्ही लेखी देऊ शकता का, आणि इथं फक्त 35 ते 36 मीटर अंतरावर त्यांना मशानभूमीचं काम सँक्शन करण्यात आलं आहे.
तुम्ही याची तक्रार वगैरे कुठे कुठे केलेली आहे?
याची तक्रार कलेक्टर साहेबाकडे केली आहे, बावनकुळे साहेबाकडे केली आहे, तहसीलदार साहेबांना 2 वेळा दिला आहे, पोलीस स्टेशनला दिला आहे, SDO साहेबांकडे 2 तक्रार आहे, पंचायत समितीला पण आमची 2 तक्रार.
स्मशानभूमीचे नाविन्यपूर्ण बांधकाम हे गावालगत न होता गावाच्या बाहेर नियमानुसार झाले पाहिजे.
यासंबंधी त्यांनी पंचायत समिती काटोल, तहसीलदार काटोल, उपविभागीय अधिकारी काटोल तसेच जिल्हाधिकारी कार्यालय नागपूर येथे निवेदन, काटोल पोलीस स्टेशनमध्ये यासंबंधी तक्रार सुद्धा दाखल केली आहे.
मी इथं गेलो होतो पोलीस पाटलांकडे. ते म्हणे जेव्हा तुम्हाला प्रॉब्लेम आहे म्हणे, त्रास आहे म्हणे, तुम्ही जाऊ शकता म्हणे बाहेर म्हणे, घर सोडून म्हणे. आणि म्हणजे महाराष्ट्र तसं बोलत होते. बाकी तेवढं मग ते शिवागारी करून सने मग आम्हाला हाकलून दिला.
परंतु आजपर्यंत याची कोणीही दखल घेतली नाही.